नमस्कार, कोकण लाईव्ह ब्रेकिंग न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपण जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका चालू आहेत, त्यांच्या रणधुमाळीमध्ये आज आपण अपक्ष उमेदवार अमेय पै हे अपक्ष उमेदवार आहेत जिल्हा परिषदसाठी, त्यांच्याकडनं जाणून घेऊया की या वा निरवडे गावामध्ये त्यांचं वातावरण कसं आहे, जनतेचा कौल कशा पद्धतीत आहे. अमेय पै साहेब.
नमस्कार. अ, सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. अ, आज आम्हाला प्रत्येक गावागावामध्ये जो उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय तो स्थानिक उमेदवार म्हणून मिळतोय आणि प्रत्येकाचं म्हणणं आहे की जो उमेदवार स्थानिक आहे तो प्रत्येकजण व्यक्ती म्हणतो की मी स्वतः उमेदवार आहे गावातला, त्यामुळे स्थानिक उमेदवार असल्यामुळे स्थानिकांनाच आम्ही प्राधान्य देणार आणि त्यालाच निवडून देणार असं सगळ्यांचं ठाम मत आहे.
त्याचबरोबर साहेब, अ, असं म्हटलं जातं की अ, इथे पैशाचा जोर जास्त लावलेला आहे या क्षेत्रामध्ये, त्याकडे आपलं अ, आपण कसे पाहता?
आम्ही साहेब अ, ह्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन असा आहे की ही जी लढाई आहे ही धनशक्ती विरोधी जनशक्ती, ही लढाई अशीच चालू राहणार आणि पैशाचा पाऊस किती पडला तरी इथली जनता सुज्ञ आहे आणि त्यांना माहिती आहे की कोण आपला आहे आणि कोण परका आहे, कोण स्थानिक उमेदवार आहे, कोण गावातला आहे. जो धनशक्ती जो आज वापर करतोय तो आयात केलेला उमेदवार आहे, त्याला त्याच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे, त्याला वाटतंय की आता आपण हरू शकतो, त्याच्यामुळे त्याने आता पैशाचा पाऊस पडायला सुरुवात केलेली आहे. तरी लोक सुज्ञ आहेत, लोकांना माहिती आहे की हे चार दिवसाचं म्हणजे अळवावरचं पाणी आहे, त्यामुळे आम्हाला गावामध्ये विकास हवा आहे आणि आम्ही विकास करण्यासाठी प्रयत्न करतोय. त्याच्यामुळे लोक धन स्वीकारतील पण त्यांना मतं घालणार नाही, एवढं हं- शंभर टक्के मला गॅरंटी आहे.
तसेच आपल्यासोबत या गावातील मतदार म्हणून इथे आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया की अमेय पै साहेबांना कसा काय प्रतिसाद आहे इथला.
नमस्कार, मी महेश बांदिवडेकर बांदिवडेकर तळवडा मतदारसंघात या निरवड्या गावात मी उभा आहे. आमच्या स्थानिक उमेदवार अमयजी पै हे आज आमच्या या तळवडे मतदारसंघामध्ये अपक्ष नारळ या चिन्हावरती उभे राहिलेले आहेत आणि इथल्या या गावातील पंच पंचक्रोशी सगळ्या त्यांना चांगला बऱ्यापैकी प्रतिसाद आहे. इथली जनता कुठलेही पैसा आणि हे त्यांना आमिषाला न पडणारी आहे. कितीही कोणी समोरच्याने पैसे वाटू दे, पैशाचा किती भडाभार होऊ दे, पण जे आपलं स्थानिक जे आहे ते सोडणार नाही. ती जनशक्ती असू दे, या ठिकाणी मी ठाम मत देतो.
त्याचबरोबर आपल्यासोबत या गावातील मतदार म्हणून आपलं काय मत आहे की अ, अमेय पै कशासाठी हवा, की त्या इथला स्थानिक उमेदवार आहे हा एक मुद्दा तर लागूच आहे, त्याचबरोबर त्याच्या माध्यमातून काय काय कामं होऊ शकतात आपण?
नमस्कार, मी भूषण बांदिवडेकर. एक लक्षात घ्या, अमेय पै का हवेत त्याचं कारण एकदम सोपं आहे. आज जिल्हा परिषद मध्ये ह्या पंचकृषीमध्ये जेवढी शाळा शाळा आहेत, जेवढ्या अंगणवाड्या आहेत, जेवढे आमचे आरोग्य केंद्र आहेत, छोटे छोटे आमची जे रस्ते आतमध्ये गावावर वाडी गेलेली आहे त्याचे पटदीप असतील, इतर रस्त्याचे विषय असतील, हे अमय पैंना व्यवस्थितपणे माहिती आहेत. आज दारोदारी जेव्हा गा- आम्ही जातोय तेव्हा हा चेहरा अनोळखी नाहीये. हा अनोळखी नसल्यामुळे काय होत आहे, लोकांना असं वाटतंय की अमय पै उभे नसून हा स्थानिक उमेदवार म्हणून आम्हीच त्या प्रत्यक्ष रूपात अमयच्या चेहऱ्याने आज उभे आहोत. आणि तुम्ही एक लक्षात घ्या, पैशाचा पाऊस का पाडला जातोय? कारण त्यांना माहिती आहे की मतदान इकडे होणार नाहीये, त्यासाठी यांना पैशाचा वापर करावा लागतोय. कितीही पैसा ओतला, आज तुम्हाला सांगतो, मला आत्ताच कळालं पाच हजार दहा हजाराचा रेट लावतो, तुम्ही हिशोब घाला, पाच हजाराप्रमाणे दहा हजार मतांना जरी पैसे वाचले तर आज पाच कोटी झाले. हे पाच कोटी वापरून ही व्यक्ती कोण जी आणलेली आहे बाहेरून, ती काय विकास करणार आहे? हे स्वतःचा बँक बॅलन्स वाढवण्याची सगळी कामं आहेत. त्याच्यामुळे ही जनता आमची सुज्ञ आहे आणि मतदान हे फक्त नारळ चिन्हाला, अमय पै चिन्ह होणार आहे, एवढी ठाम भूमिका मी आज इकडे तुम्हाला सांगू शकतो.